mehndi die आज कशी लावायची ते आपण बघणार आहोत. नॉर्मली जसं लावतात त्या पद्धतीने मी दाखवणार नाही आज तुम्हाला. अगदी वेगळ्या पद्धतीने mehndi die कशी लावायची आणि प्रत्येक केसाला मेहंदी कशी लागली जाईल याची काळजी कशी घ्यायची याच्या सगळ्या टिप्स अँड ट्रिक्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज मी शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. ही हाय फाय हिना आहे, ब्राऊन मेहंदी आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, असे केसांचे 4 सेक्शन करून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की मी आज जी पद्धत दाखवणार आहे ती खूपच वेगळी पद्धत आहे मेहंदी लावण्याची. ह्या पद्धतीने जर तुम्ही मेहंदी केसांना लावली तर तुम्हाला सगळ्या केसांना एकसारखी मेहंदी लावून मिळणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला 4 सेक्शन करून घ्यायचे आहे आणि 4 सेक्शन केल्यानंतर त्यातला एक सेक्शन सोडून त्यातही वरच्या बाजूने बघा आपल्याला एक सेक्शन काढून घ्यायचा आहे आणि प्रत्येक केसाला स्टेप बाय स्टेप लावत लावत मेहंदी सगळ्या केसांना लावायची आहे. अशा पद्धतीने अगदी छोटे छोटे आपल्याला जे पार्टेशन आहे ते घ्यायचं आहे, जेणेकरून प्रत्येक केसाला मेहंदी लागली जाईल. जे नॉर्मली आपण जे लावतो गुंडाळून, गोल गोल गुंडाळून बघा लावतो, त्या पद्धतीने जर तुम्ही मेहंदी लावली ना तर ती कुठे लागती कुठे लागत नाही अशी होते. आणि ह्या पद्धतीने जर लावली ना प्रत्येक केसाला एकसारखी मेहंदी तुम्हाला इथे लागली जाणार आहे. त्यामुळे ह्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला ट्राय केल्यानंतर जर कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आज मी इथे दाखवत आहे हाय फायची हिना मेहंदी कशी लावायची ते. आता ह्या जागी तुम्ही कुठलीही मेहंदी घेऊ शकता. इथे मी घेतलेली आहे हाय फाय मेहंदी. आता दुसऱ्या अदर कंपनीची पण मिळतात, पण ही जी मेहंदी मी यूज करत आहे ती इन्स्टंट मेहंदी आहे आणि ही मेहंदी लावल्यानंतर आपल्याला छान असा ब्राऊन कलर मिळणार आहे. याच्यामध्ये ब्लॅक पण असतो, डार्क ब्लॅक असतो, नॅचरल ब्लॅक असतो, असे वेगवेगळे कलर असतात. पण इथे मी ब्राऊन कलर घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही कलर घेऊ शकता आणि कुठलीही मेहंदी घेऊ शकता. अशी प्रॉपर तीच पाहिजे असं काही नाही. पण काही काही मेहंदी लावल्यानंतर आपल्या डोळ्यातून पाणी येणे किंवा चेहऱ्यावर काळं उतरणे अशा बऱ्याच समस्या असतात, किंवा मेहंदी लावल्यानंतर काय रॅशेस येतात किंवा लाल होते स्किन, असं काहीतरी वेगळाच प्रॉब्लेम होतो. पण ही जी मेहंदी मी तुम्हाला आज दाखवलेली आहे ती अगदीच हर्बल मेहंदी आहे, त्याने काहीच त्रास होत नाही, झाला तर फायदाच होतो. त्यामुळे ही मेहंदी पण नक्कीच ट्राय करा. इथे मी कोणत्याही मेहंदीचं प्रमोशन वगैरे करत नाहीये, फक्त मला जी आवडली त्या मेहंदीचं मी तुम्हाला रिव्ह्यू देते, कारण ह्याच मेहंदीमुळे छान केस होतात असं नाही, दुसऱ्या मेहंदीमुळे पण होत असतील कदाचित, पण ही मला जास्त आवडते, त्यामुळे मी हीच क्लायंटला रिकमेंड जास्त करते. त्यामुळे मी स्वतःही हीच वापरते आणि क्लायंटलाही हीच रिकमेंड करते. तर मेहंदी लावण्याची पद्धत ही आज मी तुम्हाला खूपच वेगळी दाखवलेली आहे.
अशा पद्धतीने जर तुम्ही मेहंदी लावली तर कधीच तुम्हाला मेहंदी कुठे लागली कुठे लागली नाही असा प्रॉब्लेम कधीच येणार नाही. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा आणि मला सांगा की तुम्ही ही अशा पद्धतीने मेहंदी लावली आणि ती सगळीकडे व्यवस्थित लागली गेली. पण हो, आपली स्वतःची स्वतः जर मेहंदी लावायची म्हटली तर ह्या पद्धतीने आपल्याला लावताच येणं शक्यच नाही, कारण आपल्याला पुढच्या बाजूने तर दिसतं पण मागच्या बाजूने लावायला थोडासा आपल्याला प्रॉब्लेम होणार आहे. त्यामुळे कोणाची तरी हेल्प घेऊनच आपल्याला ही अशा प्रकारची जी मेहंदी आहे ती लावावी लागणार आहे. जेव्हा आपण गोल गोल गुंडाळून ती मेहंदी लावतो त्यावेळेस कोणीही नसलं तरी आपण आपली ती लावू शकतो अगदी सोप्या पद्धतीने, पण ती व्यवस्थित सगळ्या केसांना एकसारखी लागली जात नाही. पण इथे बघा प्रत्येक केस न केस तुम्हाला व्हिडिओत बघितल्यावर लक्षात येतच असेल की प्रत्येक केस न केस आपण मेहंदी लावतो आहोत आणि ती प्रत्येक केसाला मेन म्हणजे एकसारखी लागली जात आहे. बघा अशा पद्धतीने छोटे छोटे जेवढे तुम्ही छोटे छोटे सेक्शन घेणार आहात ना तेवढी ती मेहंदी व्यवस्थित सगळ्या सेक्शनला सगळ्या केसांना लागली जाणार आहे. आता अदर कंपन्यांची जी मेहंदी आहे ती तुम्हाला कोणती मेहंदी आवडते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. पण मी जास्त करून तुम्हाला हीच सजेस्ट करेल, कारण ही हर्बलची मेहंदी आहे. जर घरगुती कुणी मेहंदी तयार करणार असेल तर ती ही अगदीच चांगली असणार आहे, कारण घरगुती जी असते त्यामध्ये केमिकल नसतं. आता सगळ्याच मेहंदीमध्ये बघा केमिकलचा वापर अगदी जास्त प्रमाणात केला जातो, पण हे केमिकल आपल्या केसांना लावणं योग्य आहे का हे पण बघणं गरजेचं आहे. आता मेहंदीच्या जे बॉक्स असतात त्याच्यावर लिहिलेलं असतं की हर्बल आहे, पण ती खरंच हर्बल असते का हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण कुणी सांगेल हर्बल आहे तर तसं होत नाही, कारण त्यामध्ये थोडं का होईना केमिकल मिक्स केल्याशिवाय काहीतरी इन्ग्रेडियंट्स मिक्स केल्याशिवाय ती मेहंदीला कलर छान येतच नाही. त्यामुळे कधी पण घेताना आहे ना त्याचे इन्ग्रेडियंट्स वाचूनच कधी पण मेहंदी खरेदी करा. आणि हर्बलची असेल तर अगदीच उत्तम आहे. जी सुट्टी मेहंदी मिळते ती सुद्धा आणली तरी चालणार आहे, फक्त ती चांगल्या ठिकाणावरून आणा आणि काही भेसळ केलेली नसावी एवढं मात्र नक्की आहे. कारण आता खूप फसवं चालू आहे, कारण कशातही भेसळ करतात. मेहंदीच काय तुम्ही काहीही घ्या त्यामध्ये भेसळ करतात, त्यामुळे कुठे विश्वास ठेवायचा आणि कुठे नाही हे कळतच नाही. त्यामुळे मेहंदी घेताना अगदी त्याचे इन्ग्रेडियंट्स वाचून त्याच्यामध्ये काय काय घटक आहेत ते वाचून त्यामध्येच तुम्ही खरेदी करा. आणि मी ही जी मेहंदी लावते त्याची प्राईजही अगदी कमी आहे. 10 रुपयात तुम्हाला काहीतरी ml असते बघा, काहीतरी ग्रॅम असते तेवढं मिळत असतं. पण एवढ्या केसांना बघा मी 3 ज्या पुड्या असतात मेहंदीच्या त्या लावलेल्या आहेत. आता एवढ्या केसांना 3 पुरू शकतात म्हटल्यावर आपल्या केसांची लेंथ बघायची आणि त्याच्यानुसार आपल्याला मेहंदी किती घ्यायची हे तुम्ही ठरवायचं आहे. कारण ही जी मेहंदी आहे ती खूप छान रंगते पण आणि कलर पण छान येतो आणि लावल्यानंतर आपण जेव्हा केस धुतो ना त्यावेळेस सिल्की देखील होतात, म्हणजे केसांना एक सॉफ्टपणा येतो. काही काही मेहंदी लावल्यानंतर बघा केसांना असा रफपणा येतो, पण ही जी मेहंदी आहे ना ती लावल्यानंतर अगदी काहीच म्हणजे काहीच रफपणा येत नाही, उलट सॉफ्ट केस होतात आणि केस धुतल्यानंतरही एकदम सिल्की वाटतात. त्यामुळे तुम्ही एकदा नक्कीच ही मेहंदी ट्राय करा आणि अशा पद्धतीने ही मेहंदी लावा. त्या पद्धतीने लावली तरीही चालणार आहे, पण ह्या पद्धतीने लावली तर सगळ्या केसांना एकसारखी लावली जाणार आहे. सगळ्या केसांना लावून झाल्यानंतर सगळे केस असं मागं घ्यायचे आहेत. ॲप्रन वगैरे काहीतरी टॉवेल वगैरे खांद्यावर तुम्ही टाकू शकता. असे सगळे केस मागं घेऊन आपली जी काही मेहंदी असेल ती उरली असेल तर तुम्ही सगळीकडे लावू शकता, अदरवाईज आपण आधीच लावलेली आहे. त्यामुळे असे सगळे केस मागं घेऊन छान त्याचा आपल्याला आंबाडा घालून घ्यायचा आहे आणि बरोबर 1 ते 1.5 तासानंतर हा वॉश करून टाकायचा आहे. जास्त वेळ ही मेहंदी ठेवायची नाही, इन्स्टंट आहे, आपण लगेच भिजवली आहे आणि लगेच लावली पण आहे, इन्स्टंट आहे, त्यामुळे 1 ते 1.5 तासातच आपल्याला ही धुवून टाकायची आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला आणि ही जी मी ट्रिक सांगितली ती कशी वाटली आणि तुम्ही ट्राय करणार आहात का आणि केल्यानंतर काय तुम्हाला रिझल्ट आला, कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.